दोनशे वीस ला तीन डझन पासून आपल्याकडे नेल पेंट आहे. मग जसं आपल्याकडे आता लग्न सराईला लागतात मेहंदीचे बॉक्स, आपल्याकडे हा मोठा मेहंदीचा बॉक्स आहे, हा असणार आहे साठ रुपयाला
साठ से पंचावन रुपये,
आणि हा छोटा मिळणार आहे हा पस्तीस ते चाळीस रुपयाला.
पस्तीस ते चाळीस.
अख्खा बॉक्स घेणं गरजेचं आहे, सिंगल पीस मिळणार नाही. सराईमध्ये अशा प्रकारची हेअरस्टाईल करण्यासाठी आपल्याकडे खोपे आलेले आहेत. आता हे खूप ट्रेंडिंग खोपे आहे, यामध्ये आपल्याकडे भरपूर डिझाईन आहे. शंभर रुपयापासून पाकिट चालू होतं, पुढे तुम्ही घेताल तसं असणार आहे. रिटेल रेट थोडे वेगळे लागणार आहे, दीडशे रुपयापासून पुढे याचे रेट अवेलेबल असणार आहे. हे जर सिंगल तुम्हाला घ्यायचं असेल तर ऐंशी रुपयापासून पुढे लागणार आहे आणि होलसेलमध्ये पन्नास पासून पुढे. यामध्ये तुम्ही जसे डिझाईन बदलताल तसे रेट बदलत जातील. यामध्ये भरपूर डिझाईन्स आहेत खोप्यामध्ये सुद्धा. आणि हळदीची ज्वेलरी सुद्धा असणार आहे किंवा घ्यावी असेल तर बिंदी सुद्धा आपल्याकडे आहे. हे कलरमध्ये सगळे अवेलेबल राहणार आहे. पूर्ण कमी रेंजचा सेट हवा असेल तर कमी रेंजचे सेट सुद्धा आपल्याकडे आहेत. आणि हा जो मी बॉक्स मधला दाखवला हा प्रीमियम क्वालिटीचा आहे. जयश्री imitationjewellery याचं लोकेशन बघू. हा जो रस्ता आहे हा मनीष मार्केटकडून अग्रेसन भवनकडे जाणारा सरळ रोड आहे. अग्रेसन भवनच्या गेट पाशीच आपलं शॉप आहे. अग्रेसन भवनच्या गेटच्या अगदी समोर आपलं शॉप आहे, रोड लगत आहे. इथे तुम्ही होलसेल आणि रिटेल अशी दोन्ही प्रकारची खरेदी करू शकता. आपण दरवेळेस म्हणता की दीदी तुम्ही नेहमी नेहमी होलसेल दुकानं दाखवता, आम्हाला रिटेल खरेदी करायची असते तर ते देत नाहीत. तर इथं तसं काही होणार नाही. तुम्हाला एक वस्तू हवी असेल तरी सुद्धा मिळणार आहे किंवा तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये विक्रीसाठी भरपूर क्वांटिटीमध्ये होलसेल वस्तू हव्या असतील त्या सुद्धा imitationjewellery कॉस्मेटिक्समध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी अवेलेबल असणार आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सर आपल्या सोबत आहेत. आज आपण आता ज्वेलरीमध्ये काय काय बघणार आहोत?
आपल्या मंगळसूत्र वगैरे आहे हे होते, हे होलसेलमध्ये भेटेल तुम्हाला.
हा,
एक असे होलसेलमध्ये घेतला का तुम्हाला तीनशे रुपये डझन, म्हणजे एक पंचवीस रुपये. हे चोवीस इंच, चोवीस चोवीस इंच ऐंशी रुपयापासून स्टार्ट आहे.
कमी वाले हे किती आहे? ऐंशी रुपये शॉर्ट वाले. आणि लॉंग वाले हे छत्तीस इंची घ्यायचं म्हटलं तर
असे घेतलं तर आपल्याला कमीत कमी एकशे नव्वद आहे, दीडशे आहे, वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला.
ओके. जसं तुम्ही बीट्स किंवा खड्यांची क्वालिटी बदलणार तसे रेट वाढणार आहेत. त्याकडे हे अशी ज्वेलरी पण अवेलेबल आहे. ही कितीला बसणार आहे?
टेम्पल असे दोनशे चाळीस आहे. असे होलसेल घ्यायला गेला तर एकशे वीसला पडेल.
हा ओके. आणि हे
ते पण वेगवेगळे, एकशे पस्तीस आहे, एकशे वीस आहे, एकशे नव्वद आहे, नाईंटी फाय आहे.
हे बघा, खूप सुरेख सुरेख व्हरायटी आहे. आता आपण इथं मंगळसूत्रांची व्हरायटी बघत आहोत. यामध्ये भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत. डमरू पॅटर्न मध्ये मंगळसूत्र आहे, पॅन्डन मध्ये असणार आहे किंवा अशा प्रकारे तुम्हाला कोळी पट्ट्यामध्ये हवं असेल तर कोळी पट्ट्यामध्ये आहे. फॅन्सी लुकमध्ये काही हवे असतील तर फॅन्सी लुकमधले पॅन्डंट आहेत. या प्रकारे बीट्स मधले पण आपल्याला बघा आता नवीन पॅटर्ननी बीट्स मधले वाटीमध्ये पण अवेलेबल असणार आहे. सुंदर सुंदर व्हरायटी आहे. यामध्ये काय काय रेंज असणार आहे सर?
हे कमीत कमी आपलं साडेपाचशेपासून स्टार्ट आहे.
साडेपाचशे पासून चालू आहे. आणि हे किती इंच असणार आहेत? किती इंच आहेत?
हे तीस इंच आहे, कुठलं छत्तीस इंच आहे असं.
ओके ओके असं बीट्स मला घ्यायचं म्हटल्यावर ह्याची रेंज काय येईल?
अशा टाईपनं तुम्ही घेतलं, हे तुम्हाला साडेपाचशेला पडेल होलसेलमध्ये.
साडेपाचशेला होलसेलमध्ये. आणि रिटेलमध्ये माझी एखादी मैत्रीण खरेदीला आली, तिला एखादाच पीस हवा असेल तर काय रेंज येईल?
हां, कमी आठशे नऊशे असं पडेल.
असं पडणार आहे. आणि याची गॅरंटी वॉरंटी आपली कशी राहते? गॅरंटी वॉरंटी कशी?
ते सहा महिन्यापर्यंत काही होत नाही, फक्त परफ्यूम वगैरे नाही मला काही नाही होत असं.
ओके, रेग्युलर आपले जे रूल्स आहेत, आंघोळ करताना काढून ठेवायचं, गरम पाणी नाही जायला पाहिजे, परफ्यूम नाही जायला पाहिजे, यूज केल्यानंतर परत तुम्ही छानपैकी पॅक करून ठेवा तर नक्कीच त्याचं लाईफ वाढतं. या पद्धतीने बघा आपल्याकडे पट्टा डिझाईन मध्ये पण पॅटर्न आहे. हे थोडंसं तुम्हाला थोडं या पॅट काय म्हणतात पॅच आणि बघा साखळी आणि असं सगळं मिक्स मध्ये आणि एकदम मॉडर्न पॅटर्न आहे. असे तुम्हाला सर्व व्हरायटी मिळणार आहे. तुम्हाला फक्त ब्लॅकमध्ये जास्त हवं असेल तर ब्लॅक ब्लॅकमध्ये आहे, पॅन्डन मोठं हवं लहान हवं, भरपूर व्हरायटी. आणि होलसेल विक्रीसाठी खरेदी करत असाल तर पाचशे आहे. जेवढी जास्त क्वांटिटी घेताल तर रेट अजूनही कमी होतील, फक्त क्वांटिटीवर हे रेट अवलंबून असतात. तर तुम्ही नक्की या शॉपमध्ये.
किलो नाही,
हां, सिल्वरमध्ये आपण एडी नेकलेस बघत आहोत, ज्यामध्ये छान असे इयरिंग्स आणि विथ हा नेकलेस येणार आहे तुम्हाला. बघा असे इयरिंग्स आहेत मोठेवाले, क्वालिटी एकदम बेस्ट आहे, तुम्हाला इथं दिसतच असणार आहे. काय रेंज असणार आहे याची सर?
कमीत कमी आपल्याला सातशेपासून स्टार्ट होतो.
सातशे पासून. याची क्वालिटी बेस्ट आहे. तुम्हाला कमी रेंजचे हवे असतील तर कमी रेंजचे सुद्धा आपल्याकडं अवेलेबल असणार आहेत, परंतु याला असं काही पॉलिश वगैरे खराब होणार नाही किंवा एडी आपले ग्लासचेच आहेत, प्लास्टिकचे नाही आहेत. यामध्ये कलर शेड म्हणताल तर इथं बघा आपल्याकडे कलर शेड डिझाईन्स भरपूर आहेत. हे सगळे सिल्वरमध्ये बघा, हा मोती पॅटर्न आहे, हा तुम्ही म्हणताल हा ग्रीन शेड मधला आहे, याच्यात मोती आणि हे छोटे नाजूक हवे असतील तर असे पण कलर आहेत बघा फेंट कलर मध्ये. आणि गोल्डन मध्ये पण आपण व्हरायटी इथं बघत आहोत, सरांच्या हातात आहे बघा. इथे पण भरपूर क्वांटिटी, बॉक्स टू बॉक्स माल आपल्याकडे अवेलेबल आहे. हा गोल्डन मधला आहे. हे जरा हेवी मध्ये जातात, ब्राईडला वगैरे पण होईल. याचं काय रेंज असणार आहे सर आपल्याकडे?
हे कमीत कमी आपल्याला तीन हजार पंचवीसशेपर्यंत असं ब्रॉडमध्ये.
हा, कारण की हा आणि याचे जे क्रिस्टल्स आहेत ना हे ओरिजिनल आहेत. यामध्ये तुम्हाला सेकंड कॉपी हवी असेल तर कमी रेंजमध्ये ती पण अवेलेबल राहणार आहे. ही आपलं बघा तुम्ही एकदम जे हे आहे ते पूर्ण ग्लासचे राहतात. हे जे बीट्स आहेत ते पूर्ण ग्लासचे राहतात. खड्यांची क्वालिटी बघा तुमच्या समोर शाईन व्यवस्थित करतायत. यामध्ये सर्व कलर अवेलेबल आहेत. हेवी नेकलेसमध्ये येतो, यामध्ये बिंदी आणि कानातले असा पूर्ण सेट आहे बघा. साधं साधं हवं असेल म्हणजे कमी रेंजवालं तर काय आहे आपल्याकडे प्राइस?
असं नॉर्मली असं घेतलं ना कमीत कमी एकदम दीडशेपासून स्टार्ट एडी स्टोन.
दीडशे पासून चालू आहे.
हां, असं
आता आपण हे ब्राईड, आता सध्या लग्न सराई आहे तर ब्राईडच्या हिशोबाने हा पॅटर्न आपण कव्हर करतो. ही बिंदी आहे आणि दोन कानातले आहेत बघा, मस्त बिंदी आहे. हे बघा, हे होलसेल रेटमध्ये तुम्ही जर खरेदी करत असाल तर पाचशे रुपयाला आणि रिटेलला खरेदी केलं तर सातशे आठशे रुपयापर्यंत तुम्हाला अवेलेबल राहणार आहे. यामध्ये पण सर्व कलर रेंज आपल्याला उपलब्ध आहेत. याला पण बिंदी कानातले अशी जोड असणार आहे. आता आपण एडी मध्ये हेवी ज्वेलरी बघत आहोत. एकदम सुरेख आहे बघा, किती सुंदर पॅटर्न आहे बघा हा. काय काय रेंज आहे?
आठशेपासून.
आठशे पासून आहे. आणि थोडंसं हेवी आता आपल्या हातामध्ये आहे. हे असं बघायचं म्हटल्यावर काय जाणार आपल्याला,
असं कमीत कमी आपल्या पंचवीसशे, दोन हजार, अठराशे.
कारण की याची क्वालिटी बेस्ट राहते. तो मागं बघा एकदम जॉईंट पक्के असतात याचे. एडीचं जी क्वालिटी असते ही खड्यांची क्वालिटी एकदम बेस्ट राहणार आहे. एकदा घेतलं तर तुम्हाला परत याकडे बघायची गरज लागत नाही. यामध्ये तुम्हाला सिल्वर, गोल्डन आणि रोज असे तीन कलरमध्ये टोन येणार आहेत. खडे सगळे अवेलेबल आहेत बघा आपल्याकडे. जसं की आपण इथं बघत आहोत व्हाईट, हा पण एकदम सुरेख पॅटर्न आहे बघा. तुम्हाला किती डिटेलमध्ये डिझाईन आहे. फेंट कलर तुम्हाला हवे असतील तर फेंट कलरमध्ये पण आपल्याकडे आणि डार्क कलरमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि या प्रत्येक नेकलेसला आपल्याकडे इयरिंग्स पण हेवीवाले दिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला एकदा नेकलेस घेतला, आता हे ब्रायडलच्या हिशोबाने मी दाखवते बघा, वन पीसवर वगैरे, आणि यावर हा गुलाबी कलर आहे, बेबी पिंक कलर, आणि इयरिंग्स किती गोड दिलेले आहेत. अशी प्रत्येक व्हरायटी, प्रत्येकाची रेंज वेगळी असणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आपल्या इथे कसं आहे की कोणते कोणते पॅटर्न आहेत हे समजण्यासाठी खास आपण हा व्हिडिओ बनवलाय. इथे पण बॉक्स टू बॉक्स प्रत्येक व्हरायटी वेगळी मिळणार आहे. इथे बघा व्हाईट खड्यांमध्ये तर अप्रतिम व्हरायटी आहेत बघा. आणि व्हाईट खडा असा होतो सगळ्या सगळ्या प्रकारच्या ड्रेसवर मॅचिंग होतो, तर असे पण आहे. आणि तुम्हाला कलर टोनमध्ये, विशेष कलर टोनमध्ये हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. आता तुम्ही असं सिंगल नाजूक मुलींसाठी घेत असाल तर हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. होलसेलमध्ये साडेचारशे पाचशेला जाणार आहे. एडीची क्वालिटी एकदम बेस्ट आहे आणि कुठली ॲलर्जी येणार नाहीये. तर तुम्ही हा पॅटर्न घेतला तर तुम्हाला रिटेलमध्ये थोडंसं हेवी जाणार आहे, पण होलसेलमध्ये साडेचारशे ते पाचशेमध्ये येणार आहे. ज्वाडीमध्ये आपण दोन पॅटर्न ठेवलेले आहेत, एक लो प्राइस आणि एक हाय प्राइस. तर तुम्हाला शॉपमध्ये विक्रीसाठी हवं असेल तर हा जो पॅटर्न बघतोय हा तुम्हाला अगदी साडेचारशे रुपयापासून पाचशे, सहाशे, सातशेच्या घरामध्ये अवेलेबल राहणार आहे. जर तुम्ही हाच पॅटर्न रिटेलमध्ये घेतला तर तोच तुम्हाला साडेसहाशे सातशे पर्यंत अवेलेबल राहणार. यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत, मी एकच तुम्हाला इथं शो केलाय. इथं बॉक्स टू बॉक्स माल आहे बघा. यामध्ये हे पूर्ण साडेचारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशेच्या घरामध्ये असलेले कमी रेंजचे आहेत रजवाडी पॅटर्न. आता थोडेसे हेवी तुम्हाला क्वालिटी बेस्ट हवे, तुम्ही ब्राईड असताल तर किंवा सायडर असताल तर हे बघा एकदम हेवी आहेत, लगेच क्वालिटीमध्ये फरक पडतो. क्रिस्टल आणि मोती गॅरंटेड राहतात. इथं तुम्ही बघताल हा जो पॅटर्न आहे हा एकदम युनिक आहे. हे जर तुम्ही होलसेलमध्ये खरेदी करायला आला म्हणजे तुम्ही एकदम क्वांटिटीमध्ये पीस खरेदी करत असाल तर तुम्हाला विक्रीसाठी घ्यायचे असतील तर आपल्याला हे साधारण बाराशे हजार बाराशे पासून पुढे बघायला मिळतील. पण जर तुम्हाला सिंगल पीस आवडला असेल तर माझ्या एखाद्या मैत्रिणीला आवडलाच तर हे तुम्हाला सिंगलमध्ये खरेदी करायचे असतील तर दीड हजारापासून पुढे बसणार आहेत. एकदम सुरेख आहे बघा, याचं क्लिअरिटी बघा किती सुंदर आहे. फेसमधला शेप बघा किंवा इथे बघताल तुम्ही हे जे क्रिस्टल यूज केलेले आहेत एकदम सुरेख दिसतं. याच्यावरचं पूर्ण काम बघा, डिटेलिंग एकदम सुरेख केलेलं असतं. इथे पण तुम्ही बघताल हा पूर्ण क्रिस्टल मोतीची क्वालिटी एकदम बेस्ट आहे आणि युनिक डिझाईन असतात. यामध्ये तुम्हाला शॉर्ट नेकलेस सुद्धा असणार आहे. तुम्हाला जर याला एखाद्याला मॅचिंग करायचे असतील तर शॉर्ट नेकलेस सुद्धा अवेलेबल आहेत आणि लॉंग नेकलेस आहेत. याची लेंथ थोडी मोठी आहे. हे शॉर्ट मधले पण आहे. शॉर्टमध्ये काय पासून स्टार्टिंग आहे सर आपल्या इथे, म्हणजे प्रीमियम क्वालिटीमध्ये?
असं घेतलं हजारपासून स्टार्ट आहे.
हजार पासून चालू आहे. याला पण त्यांनी इयरिंग्स दिलेले आहेत. मला वाटतं बिंदी पण आहे का?
ते बिंदी नाही, नुसतं हे कानातला.
इयरिंग्स आहेत ना. हे हा चोकर पॅटर्न मध्ये सुद्धा आहे. ठुशी वगैरे आपण जशी घालतो ना तसं हे बसणार आहे, एकदम नेकला चिटकून येणार. याची क्वालिटी बघा किती बेस्ट आहे. हा, छोटे नेकलेस बघत आहोत तर यामध्ये अगदी सत्तर रुपयापासून सुरुवात आहे. तुम्हाला असं गोल्डन मधलं हवं असेल तर ट्रेडिशनल ड्रेसवर वगैरे साडीवर घालायला तर सत्तर रुपयापासून आहेत. आणि असं एडीमध्ये हवं असेल तर आपल्याकडं शंभर पासून दीडशे, दोनशे, अडीचशे मध्ये. आता प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याकडे सर्व कलर अवेलेबल आहेत बघा. यामध्ये तुम्हाला नाजूक हवे तर नाजूक आहेत. अगदी दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपयापर्यंत हे जाणार आहेत. शंभर रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. सुंदर पॅटर्न आहे. गिफ्टिंग पर्पजसाठी तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. एकदम सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. सर्व कलर अवेलेबल आहेत, भरपूर आहेत. आता हे मी थोडे कमी मध्ये तुम्हाला दाखवलेले आहेत. अजून कसं आहे, वेळ आपली वा-, वाढत जाणार, जितका जितका पॅटर्न दाखवणार तितका. प्रत्येक बॉक्स टू बॉक्स माल अवेलेबल आहे बघा. इथं सरांच्या मागच्या बाजूला आहे. सर्व व्हरायटी आहे. बँगल्स मधली व्हरायटी आहे, रजवाडी आणि कमी रेंजपासून हाय रेंजपर्यंत ब्रायडलची व्हरायटी सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. साऊथ नेकलेसमध्ये म्हणजे साऊथ डिझाईनमध्ये आपल्याकडे नेकलेस अवेलेबल आहे. आता यामध्ये बघा शॉर्ट, लॉंग आणि कानातले असं पूर्ण सेट आहे. अं, काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे सर यामध्ये?
इसमें कम से कम आपको पाँच सौ रुपये से स्टार्ट है.
पाच सौ से चालू है. और अभी मैं देख रही हूँ वो
ये वाला आपको आएगा ऐसा होलसेल लिया ना तो साढ़े आठ सौ नौ सौ से.
साडेआठशे साडेआठशे पासून आपल्याला हा बघायला मिळेल. थोडासा नाजूक घेतला तर रेंज अगदी साडेपाचशेची पण आहे आणि अशी हेवी हवी असेल तर हेवी रेंजमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा भरपूर व्हरायटी आहे. आता तुम्हाला काय काय दाखवायचं आहे इथे तुम्हाला बॉक्स टू बॉक्सच दाखवते, तर राहू द्या असंच दाखवूया आपण. हे बघा भरपूर डिझाईन्स, भरपूर पॅटर्न आहेत. प्रत्येक बॉक्समध्ये पॅटर्न तुम्हाला वेगळा बघायला मिळणार आहे. हे बघा याच्यात मो-, मोती आणि थोडंसं रजवाडीचं मिक्स केलेलं आहे पॅटर्न, मोती आणि रजवाडी. ह्यामध्ये थोडंसं हेवी हवं असेल तुम्हाला तर साऊथमध्ये हेवी आहे बघा.
हे बघा, तुम्हाला हवे तसे पॅटर्न इथं घेता येणार आहे. पाचशे पासून पुढे काय रेंज पर्यंत असणार आहे हे सर?
कमी कमी दोन हजार पर्यंत रेंज असतात. अजून भारीतलं भारी पाहिजे असेल तुम्हाला कमरपट्टा पण भेटणार.
ओके, ज्या हवे असतील तर यापेक्षाही हेवी आहे. हा, हे बघा, याच्यात कमरपट्टा आहे. ह्या थोडा हेवी वाला आहे ना. हम्म हे बघा, कमरपट्टा आहे, पूर्ण ब्रॉड आहे. आणि हे बघा, कमी ह्याच्यामध्ये हवं असेल तर हे गोल्ड पॉलिश मध्ये आहे, मायक्रोप्लेटिंग मध्ये क्वालिटीमध्ये बघा, हे मायक्रोप्लेटेड सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहेत.
मायक्रोप्लेटिंग
यामध्ये पण आता नवीन ट्रेंडी पॅटर्न खूप जणींना आवडतात. आणि ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे डिझाईनचं, हे थोडंसं साऊथ डिझाईन प्रमाणेच असणार आहे. याच्यामध्ये काय रेंज चालू होते?
नऊशेपासून नऊशे हजार बाराशे असं.
होलसेल रेट सांगतोय आपण, रिटेल रेट नक्कीच वेगळे लागणार आहे. हे बघा, दोन सेट आहेत बघा, शॉर्ट आणि लॉंग दोन मध्ये तुम्हाला ही व्हरायटी बघायला मिळणार आहे. प्रीमियम क्वालिटी आहे, गॅरंटेड माल आहे आणि मायक्रोप्लेटेड आहे. कॉस्मेटिकमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी इथं दादांच्या मागच्या बाजूला पूर्ण कॉस्मेटिकचं सेक्शन आहे. यामध्ये तुम्हाला आयब्रो पेन्सिल पासून आय शॅडो, आयलायनर का आणि यासोबत काजळ, लिक्विड लिपस्टिक आहे बघा. याच प्रकारे इथे जे आहेत हे लिपस्टिक, अच्छा मॅट लिपस्टिक मधली पण रेंज आहे. हे बघा, लिपस्टिकच आहे का? लिक्विड लिपस्टिक मध्ये आहे. हे बघा, हे लिक्विड लिपस्टिक आहेत. शेड भरपूर आहेत आपल्याकडे. इथे फाउंडेशन आहे, पाव लिप लायनर, आयलायनर, कॉम्पॅक्ट आहेत बघा. तुम्हाला हवा तो इथं पॅटर्न कव्हर करता येणार आहे. हळदी कुंकाला वाटण्यासाठी, कोणाला गिफ्ट देण्यासाठी, लग्न सराईच्या खरेदीसाठी, ब्राईडला नेण्यासाठी. आणि हे सर्व क्लचरचे प्रकार आहेत. हे सगळे क्लचरचे बॉक्स आहेत. इकडे बघताल ते लहान मुलांचे आणि आपल्या कॉलेजला जाणाऱ्या मुलींचे क्लचरचे, हेअरस्टाईलचे, हेअर एक्सेसरीजचे पॅटर्न आहेत सर्व. आणि इथे अँकलेट्स आहेत. सर्व व्हरायटी आपल्याला एकाच छताखाली इथं आल्यानंतर कव्हर करता येणार. तर लवकरात लवकर एकच करायचं आहे, शॉपला भेट द्यायची आहे. रिटेल आणि होलसेल दोन्ही खरेदी करता येणार आहे, फक्त दोन्हीचे रेंज थोडी थोडी वेगळी लागणार आहे.